बातमीपत्राला सुरुवात करतोय हेडलाईन्सनं. मराठीत बोला नाहीतर कारवाई होणार. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये मराठी बोलणं अनिवार्य. मराठी भाषा संवर्धनासाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्राचा अपमान करण्याऐवजी आत्मपरीक्षण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राहुल गांधींवर निशाणा. युवासेना सिनेट सदस्यांनी घेतली मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट. जय महाराष्ट्राच्या बातमीमुळे उचलली पावलं, सिनेट सदस्यांकडून कुलसचिवांना पत्र. मुंडे निवडणुकीपूर्वी कराडसोबत भेटायला आले होते, मनोज जरांगेंच्या वक्तव्यानं खळबळ. शिवराजचं आयुष्य बर्बाद झालं, चंद्रहार पाटील डबल MaharashtraKesri जय महाराष्ट्रवर बोलले. कृष्णा अंधारे काय पुरावे नष्ट करणार? पुरावे नष्ट करण्याचं काम विष्णू चाटेनं केलंय. मोबाईल पाण्यात टाकला असेल, आमदार सुरेश धस यांचा पुन्हा घणाघात. महाराष्ट्र निवडणुकीत 70 लाख नवे मतदार, राहुल गांधींची संसदेतून सत्ताधाऱ्यांवर टीका. विधानसभेत 6 नंतरचं मतदान झालं की नाही हाच मुख्य मुद्दा, प्रकाश आंबेडकरांची न्यायालयात धाव. मुंबईच्या लोकल सेवेला 100 वर्ष पूर्ण, मुंबईच्या लाईफलाईनचा एका शतकाचा प्रवास पूर्ण.